लाल भोपळा तर तुम्हाला माहितीच आहे आपल्या शरीरासाठी किती गुणकारी आहे आणि म्हणूनच याच लाल भोपळ्याची आज आपण स्वादिष्ट एक गोड रेसिपी पाहणार आहोत आणि सोबतच याच लाल भोपळ्याचे आपल्या शरीरासाठी नेमके कोणकोणते फायदे आहेत हे सर्व आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी आई तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे आणि तुम्ही पाहत आहात आपला gharcha swaad.
लाल भोपळ्याचा हलवा.
तर चला आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे तेही पाहून घेऊया.
मी इथे लाल भोपळा घेतलेला आहे आणि त्याची सालं काढून असं किसणीवर किसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी इथे मावा घेतलेला आहे, बदामाचे काप करून घेतलेले आहेत, पिस्त्याचे देखील काप करून घेतलेले आहेत, हिरवी वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे, साखर घेतलेली आहे. मी इथे घरी बनवलेलं साजूक तूप घेतलेलं आहे.
मित्रांनो, तुम्हाला या साजूक तुपाची रेसिपी हवी असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. काही महिन्यापूर्वीच आपण ही रेसिपी अपलोड केली होती. ही रेसिपी सुद्धा पाहून घ्या. ही रेसिपी करण्या अगोदर म्हणजे तुम्हाला ही रेसिपी बनवताना कोणताही अडथळा येणार नाही आणि तुम्हाला या सर्व साहित्यांचे प्रमाण आहे हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
आणि हो, माझ्या मुलाने सांगितलं मला की बऱ्याच दिवसापासून माझी वाट पाहत आहेत, तर आता मी आले तर मी तुम्हाला आता हलवाच करून दाखवते गोडधोड.
क्या बात आहे मित्रांनो, पाहिलं ना तुम्ही मला सारखा सारखा विचारत होता आई कुठे आई कुठे आहे, तर म्हटलं तिला म्हटलं तू आता बरेच दिवसातून आलेली आहे तर काहीतरी मस्त एक अशी एक गोड रेसिपी होऊन जाते. तर चला आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
आता आपण गॅस पेटून घेऊया, जरा स्लोच ठेवायचा आपल्याला. साजूक तूप घालूया. आपलं आता हे तूप आहे ना चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण भोपळा घालूया. आता आपल्याला काय करायचं आहे, हा तुपामध्ये ना चांगला शिजून घ्यायचा आहे हलकासा.
मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं की या लाल भोपळ्याचे आपल्या शरीरासाठी बरेचसे फायदे आहेत, तर ते नेमके कोणते तर तेही मी तुम्हाला सांगतो. आपल्या शरीरामधला पचन मार्ग असतो तोही सुधारतो, त्याच्यानंतर डोळ्यांचे आरोग्य सुधारण्यामध्ये मदत होते या लाल भोपळ्यामुळे. त्यानंतर बरेचसे मंडळींचे वजन वाढलेले असतात आजकाल, तर ते वजन घटवण्यामध्ये सुद्धा मदत करते, रोगप्रतिकार शक्ती वाढवते, हृदयविकार ज्यांना असेल तर ते कमी होण्यामध्ये मदत करते, मधुमेहासाठी योग्य पर्याय आहे हा. पण ज्यांना मधुमेह म्हणजेच डायबिटीस वगैरे असेल तर त्यांनी याच्यामध्ये जी आपण साखर घालणार आहोत ती स्किप करायची, कारण का मुळात लाल भोपळा आहे हा स्वीटी असतो, तर त्याच्यामुळे स्वीटी म्हणजे गोड असतो, थोडासा गोडवा त्याच्यामध्ये असतो नॅचरली, तर त्याच्यामुळे तुम्ही याच्यामध्ये साखर नाहीच घातली डायबिटीसच्या मंडळींना जर द्यायचं असेल तर ते फारच उत्तम. त्यानंतर स्तनाच्या कर्करोगापासून सुद्धा बचाव होतो, थकवा कमी होतो, म्हणजे जे एजड लोक आहेत त्यांना जास्त करून थकवा वगैरे येतो तर तो थकवा सुद्धा या लाल भोपळ्यामुळे कमी होतो. म्हणजे बघा, फायबरच्या बरोबरीने भोपळ्यात पाण्याचा अंश देखील मुबलक असतो. भोपळ्यात नव्वद टक्के पाणी असते, त्यामुळे भोपळा खाल्ल्याने तुम्ही हायड्रेटेड राहण्यासोबत रिफ्रेशही राहता. क्या बात है.
आणि हा भोपळा आहे ना साधारण आपल्याला तीन ते चार मिनिटं सतत परतून राहायचा आहे.
तरच तो आपला भोपळा आहे ना शिजून निघेल. आता बघा आपला भोपळा आहे ना तीन ते चार मिनिटं आपण परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये साखर घालायची आपल्याला आणि साखर ना थोडीशीच घालायची आहे. याच्यामध्ये भोपळ्यामध्ये जास्त गोडवा असतो आणि हा साखरेच्या ऐवजी गुळामध्ये केला तरी पण चालेल, खूप छान होतो तो पण, पण थोडासा कसा रंग बदलून जातो, जरा जास्त म्हणजे डार्क होतो, एवढंच आहे, नाही तर बाकी काही नाही. आता बघा आपण साखर घातलेली आहे ना, त्याचं साखरेचं काय झालेलं आहे, पाणी सुटलेलं आहे. तर आता ह्याच्यावर आपल्याला काय झाकण वगैरे ठेवायचं नाही, तर थोडासा हलकासा आटून घ्यायचा आहे. झाकण ठेवल्याने जास्त पाणी सुटून जाईल.
हो, तसं मी मगाशी सांगितलेलंच की भोपळ्यामध्ये पाण्याचा अंश असतो तो थोडा जास्त आहे, तर त्याच्यामुळे काय होईल की साखरेचा पण पाणी सुटेल आणि भोपळ्याचा स्वतःचा पाणी सुटेल, मग त्याच्यामुळे तो एकदम ओलसर होईल.
आता तुम्ही पाहू शकता याच्यातला पाणी आहे ना पूर्णपणे आटून गेलेला आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला मावा घालायचा आहे, हिरवी वेलची आणि जायफळ पावडर. आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे.
वा, मला हा लाल भोपळ्याचा हलवा कमी आणि आंब्याचा हलवा जास्त वाटतोय. काय मस्त कलर आलेला आहे, जबरदस्त.
आता यामध्ये आपण बदामाचे काप आहेत ना ते घालूया, पिस्त्याचे काप मिक्स करून घेऊया. आता यामधून ना तूप जरा सुटलं पाहिजे, म्हणजे तूप सुटल्याच्या नंतर काय होईल का हलवा पूर्ण तयार होईल.
क्या बात आहे मित्रांनो, इतका खमंग सुगंध सुटला आहे ना, तुम्हाला मी कल्पना नाही देऊ शकत.
आता तुम्ही पाहू शकता बाजूनी तूप हलकं सुटायला लागलेलं आहे आणि आपला हलवा देखील तयार झालेला आहे. आता गॅस बंद करूया. हा बघा लाल भोपळ्याचा हलवा तयार आहे.
मित्रांनो, पाहिलात आपला लाल भोपळ्याचा हलवा किती सोप्या पद्धतीने तयार झाला ना, तोही अगदी एकदम स्वादिष्ट. आता हा हलवा तुम्ही सुद्धा तुमच्या घरी नक्की ट्राय करा. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला, अशी एक सुंदर तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल thank you.